मित्रांनो, आपणाला जर एखाद्या पक्षातून दुसऱ्या पक्षात पक्षांतर करायचं असेल तर आपणाला एकूण आमदार संख्येच्या 2/3 आमदारांनी त्या पक्षातून पलायन होणं किंवा दुसऱ्या पक्षात जाणे खूप गरजेचे असते. जर आपण 2/3 आमदारांना घेऊन नाही गेले तर आपल्यावरती खूप मोठ्या निवडणूक बंदीची, अपात्रतेची टांगती तलवार राहिलेली असते. यालाच अनुसरून उद्धव ठाकरेंनी चांगलीच मेख टाकली होती आणि यामध्ये आता ज्यांनी ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी, ठाकरेंशी गद्दारी केली या नेत्यांना चांगलाच तडाखा आता बसल्याचं चित्र आहे. मित्रांनो, पुढच्या अवघ्या 2 मिनिटांमध्ये आपण जाणून घेऊया महाराष्ट्राच्या राजकारणाला हादरवून टाकणारी महत्त्वाची बातमी, ज्या बातमीने मित्रांनो महाराष्ट्राचं लक्ष सध्या सगळीकडेच वर्तवलं जात आहे. आणि अशाच एखादा पक्ष सोडणाऱ्या नेत्यांना पक्षांतर बंदी कायद्याच्या अंतर्गत निवडणूक बंदी याचा देखील सर्वात मोठा तडाखा बसतो. मित्रांनो, अशाच प्रकारची उद्धव ठाकरेंची शिवसेना आणि शरद पवारांची राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी फोडताना या सगळ्या कायदेशीर बाबीचा सगळ्यात मोठा हिरमोड झाल्याचं चित्र आहे. आणि यामुळेच मित्रांनो, ज्यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी फारकत घेतली अशा आमदारांना, 16 आमदारांना मात्र सर्वात मोठा दणका देण्यास उद्धव ठाकरेंना सर्वात मोठं यश आल्याची सध्या माहिती समोर येत आहे. मित्रांनो, यावेळी उद्धव ठाकरेंनी अशी खेळी केली आहे की ती खेळी भाजपला देखील समजली नाही. ठाकरेंनी संयमी शांत राहून ही खेळी केल्यामुळे शिंदे गटाची संपूर्णतः गोची झाल्याचं चित्र मुंबईसह देशभरात सुरू झालं आहे. देशभरात हा निकाल येणार असून या निकालाचा संदर्भ देशातील वेगवेगळ्या राज्यांना पुन्हा लागू होणार आहे. मात्र उद्धव ठाकरेंच्या या खेळीने मातब्बर ते मातब्बर नेत्यांना देखील समजलं नाही की ठाकरेंनी कोणती खेळी केली आहे. मात्र इकडे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेची मात्र खूप मोठी खळबळजनक माहिती आहे की त्यांना आता मात्र पक्ष आणि चिन्ह दोन्ही जर हातातून गेलं, आमदार देखील 6 वर्षासाठी निलंबित झाले तर त्यांना 10 वर्ष निवडणूक लढवता येणार नाही. म्हणजे पुढच्या पंचवार्षिकला तोपर्यंत त्यांचं वय होऊन ते घरी देखील बसतील. हा उद्धव ठाकरेंचा प्लॅन होता आणि त्या प्लॅननुसार मित्रांनो आता सुप्रीम कोर्टामध्ये देखील ठाकरेंनी तशाच प्रकारे आपली खेळी खेळण्याचं चित्र रंगवलं आहे. उद्धव ठाकरेंनी आपल्या वकिलांना योग्य तसं मार्गदर्शन करून त्या मार्गदर्शनाखाली इथून पुढची लढाई जिंकण्यासाठी शुभेच्छा दिल्या होत्या. आणि अशाच प्रकारचं मित्रांनो वर्तन ठाकरेंच्या वकिलांकडून देखील सुप्रीम कोर्टामध्ये आपल्याला होताना दिसत आहे. आणि याच घडामोडीमध्ये एकनाथ शिंदेच्या सोबत गेलेले 16 आमदार आता मोठ्या संकटामध्ये सापडल्याची देखील चर्चा आहे. या आमदारांना जर अपात्र केलं किंवा या आमदारांना जर निलंबित केलं तर मात्र त्यांना 6 वर्ष कुठेही कोणत्याही प्रकारची निवडणूक लढवता येणार नाही. हा राजकीय दृष्ट्या नियम आहे, संविधानिक नियम आहे आणि अशा प्रकारच्या गोष्टी महाराष्ट्रामध्ये खूप वेळा घडलेल्या आपण पाहिल्या आहेत. इकडे मात्र एकनाथ शिंदेच्या शिवसेनेतून नेत्यांची पुन्हा ठाकरेंच्या दिशेने घरवापसी व्हायला काही वेळ लागणार नाही, यावरून पुन्हा एकदा स्पष्ट होईल. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी सुप्रीम कोर्टाच्या पत्त्यावरती लवकरच पडतील. यावेळी श्री भूषण गवई या निकालासंदर्भात मोठी अपडेट येतील आणि निकाल वाचायला सुरुवात होईल. मात्र इकडे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा हा मोठा विजय होऊन संपूर्ण शिंदे गट अपात्र झाला तर मात्र उद्धव ठाकरेंच्या विजयाची सर्वात मोठी रथयात्रा मुंबईतून निघेल. यामध्ये सर्वात पुढे निष्ठावान शिवसैनिक राहतील, जे आज तागायत उद्धव ठाकरेंच्या पाठीमागे खंबीरपणे उभे आहेत. मित्रांनो, आपण जर शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्की खाली कमेंट करा की उद्धव बाळासाहेब ठाकरे किंवा कडवट शिवसैनिक. मित्रांनो, या तऱ्हेने सुप्रीम कोर्ट त्या 16 आमदारांच्या ठिकाणी पुन्हा निवडणुका देखील लावू शकते आणि त्या आमदारांना घरी बसून महाराष्ट्रामध्ये त्या 16 जागेवरती पुन्हा निवडणुका देखील होऊ शकतात. मित्रांनो, या सगळ्या घडामोडी आगामी काळामध्ये शक्य तेवढ्या होतील का यावरती जरी प्रश्नचिन्ह असलं तर देखील ठाकरेंनी जोरदार तयारी केल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. आगामी काळामध्ये कोणाचा निकाल कोणाच्या बाजूने लागतोय हे पाहायला शिवसैनिक उत्सुक आहेत. मात्र महाराष्ट्रापेक्षा देश उत्सुक आहे की शिवसेना प्रमुखांचा सुपुत्र जिंकणार की ज्यांनी उद्धव ठाकरेंशी गद्दारी केली ते आमदार मंत्री जिंकणार. या सगळ्या घडामोडी महाराष्ट्राच्या राजकारणात पुढील 15 ते 20 दिवसानंतर आपणा सर्वांना पाहायला मिळतील. मित्रांनो, तोपर्यंत आपणा सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.